कृष्ण मंदे जगद्गुरु गुरु ब्रह्मा गुरु विष्णु देव महेश्वरा गुरु साक्षात पर ब्रस्मरवे सर्व्ये मागल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायण नमो सुंद महाकाय सूर्यकोटी सम प्रभ निर्घुम कुरु मे देव शुभ सर्वदा हे कविरा तू मो, एक दिन रोंदे आएगा, मैं रोंदूंगी तो तू का मने आता मरणची सरे, रे उत्तमची बुरे कीर्ती मागे कृतनी मरेन सरी जायचा हा

thank <laughs> you वो शिवा भाया ने वंदन किदे की शिवा भाया हा तार नामेती तार नामेती लंगड़ो पहाड़ चढ़ रो तार नामेती मुको मुको भजन बोला तार नामेती आगडो आगडो पोती वाच रो शिवा भाया श्री को दाता दाता झे रे और श्री को दाताज कोई छे उजर देन बेठो तो लाल बाल बालपणान में लच हा ઘणों कह दे छे उजर नास करे न बेठो तो और श्री को विध्वंसक भी दूसरो कोई छे ओरसरी को दाता ही कोई छे ओरसरी को सत्यानाश करने वालों भी दूसरों छे नहीं मारा कोई छे नहीं हाँ अब आपने नौकरी जीवन बना लेर छ आपका बिगड़ा ले रचा ये आपने आस्था पर आपने बागे परे आपने सोबा परे डिपेंड्स हाँ व्यवस्थित रहता चल जावा ये लोग कुछ तेर भी वजह पुण्य ती दिवस कसे सरु हाँ मारा कहा की वो चरित्र में दिवा तो वो कुकरन रहते थे वो दीवात आपने जीवने मतारा अनि वो वाटे ती चला वाह येर सरु प्रत्येक कथा कथन जे ही वेतवेज येर सरु पाठकर सुरु कोली हा हा शिवा भया कला को जाणजो हा मारा छाणजो वर बाद मानव जाणे कोनी छाणे कोनी पछाणे कोनी करता हिना असा राम बाबूसरो जलेम घटी पिसरो आटो पाड रो जलेम और लरलत वोर राला राम रहीम र बाबा का डेरा आंधेरा कायम रहे वा रे वा बाबा बचाव गरजे रोज बचाव गरजे बच्चा गरज लार लार कोरोना येतो घण जोरेर बजे सुरू आयतोन कोरोना मीना मीना भुके रे जे लोक पण घरार बार कोण निघले कजन निघल कोरोना रो डर कमी पण पोलीस वा घणे कुठे कोरोना तो डर कमी रे महाराज पण पोलीस वा बेदम मारेत लोक गाडी प्स अरे गाडी चालतू चालतू कुठे रे मारे कोण महाराज डर डर र डर महत्व रस गरजे प्रत्येक वाटेरो हा डर चा मारकांती काही चुकीर काम जाय मे काही ये मारकंती काही कुकर मा घड जाय काही के? मारकंती केली सारू चुकीर शब्द आवाज आवजाय काही डर चा डर महत्व हमाम हा तमाम तमाकू खावचा रोज खा रे तंबाखू पुढे पड्या कंपनी वाला छापन दे मेल रोज हा काही दे मेल रोज टोबॅको इज कॅलिस

चॅलेंज देऊ भाई घोटके लखमीलाच पण पंप चावे सर लखमीलाच माराजो कार मेले जो बेक साइड रो लाइनर ये लाइनर ये, ये लाइटर डीपी कतीन कती हा ये लाइटर डीपी कतिन कती शनि चले डीपी उ काय रयो होता ओ डीपी परिया जन मराठी वर वर्षरू लखमीलेस हा खतरा खतरा मराठी वाले सर खतरा पण हिंदी वाले सर धोका आणि इंग्रजी दें वाले सर डेज्या इंग्रजी प्रॉब्लेम इंग्रजी प्रॉब्लेम तिन्ही भाषा मराठी कडे वर्षी लखमेले हिंदी वाड्या स्वरूपी इंग्रजी वाड्या स्वरूपी लखमेल्या जेनी तिन्ही भाषा जमेनी इंग्रजी जमेने हिंदी जमेनी मराठी जमेनी हा वर्ष रुपयाचे वर्षा रुपये

thank you

हाँ हाँ <laughs> करता तो नमन कराचा भाया हा तो नाम नमन, नमन, नमन ना हा बेटा एम शूटिंग करून काय फायदा आठ पंधरा दिन बढिया नाकाच एच डी क्वालिटी मध्ये डाऊनलोड करणार